आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने परभणीत धरणे आंदोलन. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने आज दिनांक 3 डिसेंबर मंगळवार रोजी धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयात घेराव आंदोलन करून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना निवेदन देण्यात आले. तहसील कार्यालयाकडून 2 वर्षापूर्वी दिलेले अंत्योदय राशन कार्ड ऑनलाईन करण्यात यावे. मिसमॅचच्या नावाखाली अनेक दिव्यांगांचे संजय गांधी निराधार अनुदान अद्याप मिळाले नाही, ते त्वरित देण्यात यावे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून संजय गांधी निराधार अनुदान वेळेवर वितरित यावे, यासह अन्य मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली व येत्या 8 दिवसात संबंधित कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्या प्रलंबित मागण्यासंदर्भात बैठक घेऊन मागण्या मार्गी लावण्यात येईल असे सांगण्यात आले. धरणे आंदोलनात सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, उपाध्यक्ष संतोष जोंधळे, सचिव राज कांगणे, सरचिटणीस विष्णू वैरागड, माऊली कदम, ज्ञानोबा भरोसे, माया राठोड, मुमताज पठाण, रुक्मिण ढोले, सरस्वती सुरनर, गजानन दुधारे, दलील पठाण, शेख मुनीर, अहमद पठाण, गणेश शिंदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर. अखिल भारतीय मराठी परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सेलू शहरात आज दिनांक 3 डिसेंबर मंगळवार रोजी सेलू शहर व परिसरातील पत्रकार व त्यांच्या कुटुंबियाची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सेलू उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर, प्रमुख पाहुणे म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, डॉक्टर म्हस्के, सेलू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद इलियासभाई नवाब उपस्थित होते. आरोग्य तपासणी शिबिरात पत्रकार व त्यांच्या कुटुंबियाची तसेच दिव्यांग बंधूची तपासणी, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी यांची तपासणी करण्यात आली होती. शिबिरात शुगर, BP, ECG याचबरोबर CBC, HbA1c, lipid profile, thyroid profile, kidney function, liver function, HPLC आदीसह विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निसार पठाण यांनी केले, तर आभार मोहसिन अहमद यांनी मानले. जागतिक एड्स दिनानिमित्त गंगाखेड शहरात जनजागृती रॅली. गंगाखेड येथील ग्रामीण रुग्णालय, संत जनाबाई महाविद्यालय, शेषाबाई मुंडे महाविद्यालय, संत जनाबाई विद्यालय, जिल्हा परिषद प्रशाळा आणि लॉयन्स क्लब गंगाखेड टाऊन यांच्या संयुक्त विद्यमानाने गंगाखेड शहरात जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागरण रॅली काढण्यात आली. रॅली संत जनाबाई महाविद्यालयातून शेषाबाई मुंडे महाविद्यालय, संत जनाबाई महाविद्यालय, जिल्हा परिषद प्रशाला, तहसील कार्यालय, पोलीस ठाणे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौक, डॉक्टर्स लेन मार्ग, ग्रामीण रुग्णालय गंगाखेड येथे रॅलीची सांगता करण्यात आली. या प्रसंगी विठ्ठल बोरकुटे यांनी एड्स जागृतीवर गीत सादर केले. ग्रामीण रुग्णालयातील सर्व स्टाफ तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चट्टे यांनी रॅलीचे स्वागत केले. या रॅलीचे नेतृत्व डॉक्टर प्रकाश सुर्वे, डॉक्टर अशोक केंद्रे, प्राध्यापक डॉक्टर राजीव आहेरकर, जगन्नाथ चोले, जयदीप फड, लॉ केशव देशमुख, दगडूशेठ सोमानी, गोविंद नीरस तसेच पाचफुले मॅडम यांनी केले. शिवसैनिकाने स्वतःच्या रक्ताने लिहिले गृहमंत्री अमित शहा यांना पत्र. सेलू येथील शिवसैनिक तथा शिवसेना तालुका प्रमुखाने लिहिलेले स्वतःच्या रक्ताने देशाचे नेते अमित शहा यांना पत्र लिहिलेले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होऊनही बरेच दिवस उलटले असून महायुतीकडून नवीन मुख्यमंत्र्यांची निवड अजूनही केलेली नाही. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदासाठी नावाची चर्चाला विराम लागत नाही. या अनुषंगाने जनतेच्या मनातील मुख्यमंत्री व्हावा म्हणून सेलू येथील शिवसेना तालुका प्रमुख पवन घुमरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करावे अशी विनंती देशाचे नेते तथा गृहमंत्री अमित शहा यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून विनंती केली आहे. या पत्रात असे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मिळालेल्या विधानसभा निवडणुकीतील यश हे केवळ एकनाथ शिंदे यांच्यामुळेच आपण म्हणू शकतो. तरी आपणास विनंती, आपण निसंकोच त्यांच्या नावावर पुनश्च मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवावी. संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील इच्छा पूर्ण करावी करिता रक्तपेशीत विनंती केली आहे. जिंतूर येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा. 3 डिसेंबर दिव्यांग जागतिक अपंग दिन म्हणून संत पाचलेगावकर महाराज निवासी अस्थिव्यंग विद्यालय जिंतूर येथे साजरा करण्यात आला. यावेळी हेलन केअर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच हेलन केअर दिव्यांग समान हक्क कायदा व दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वतःच्या आयुष्य पणाला लावून त्यांनी अहोरात्र कष्ट केले म्हणून आपण आज 3 डिसेंबर मंगळवार रोजी आपण त्यांची जयंती साजरा करत आहोत, असे विचार संस्थांचे मुख्याध्यापक शिवाजी राऊत यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी NN Siddiqui, DU Rathod यांनी परिश्रम घेतले. अधिकाऱ्यांनी मानवता धर्म पाळला तर दिव्यांगांचे प्रश्न सुटतील, अशोक नाना काकडे. सेलू दिव्यांग संघर्ष संघटनेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जागतिक दिव्यांग मेळाव्याचे आयोजन सेलू शहरातील हुतात्मा स्मारक येथे आज दिनांक 3 डिसेंबर मंगळवार रोजी करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ बांधकाम सभापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अशोक नाना काकडे, नायब तहसीलदार मोरे, उपमुख्याधिकारी चव्हाण, कॉम्रेड अशोक उफाडे, श्याम आडे, संघर्ष दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष किशोर साळवे, पठाण जावेद, नासर खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. आपल्या मार्गदर्शनात कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकनाना काकडे यांनी सांगितले की, शासकीय अधिकारी यांनी मानवता धर्म पाळला तर दिव्यांग बांधवांचे प्रश्न सुटतील असे सांगितले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघर्ष दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष किशोर साळवे, शेख अब्रार, जावेद पठाण, अब्रार पठाण, सदाशिव राखुंडे, सय्यद चांदभाई, सलमा पठाण, शेख अहमद, रामराव घुले, माजिद बागबान, बेबी साळवे सह आदींनी परिश्रम घेतले. समाज कल्याण निरीक्षक सय्यद हुसेन यांचा सत्कार. परभणी जिल्हा परिषदेच्या तीन रत्नांना राज्यस्तरीय संविधान गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. समाज कल्याण विभागातील वशिष्ठ मस्के, सय्यद हुसेन, समाज कल्याण निरीक्षक व वित्त विभागातील धम्मदीप भराडे, कनिष्ठ लेखाधिकारी वित्त विभाग या तीन रत्नांना नुकतेच सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद मिनी संसद म्हणून ओळखले जाते. जिल्ह्यातील ग्रामीण विभागाच्या विकासाबरोबरच अनेक कल्याणकारी योजना या जिल्हा परिषदामार्फत राबविल्या जातात. याच पार्श्वभूमीवर परभणी जिल्हा परिषदेतील कर्तव्यदक्ष, दूरदृष्टी ठेवून कार्य करणारे, संविधानप्रती जनजागृती करणारे, जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्याचे काम करणारे, तसेच आपल्या शासकीय नोकरीत जबाबदारीने सेवा देणारे, समाजातील विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय कार्यात सक्रिय सहभाग घेणारे व त्यांच्या या कार्याची दखल घेऊन संविधान दिनाचे औचित्य साधून रुग्ण हक्क संरक्षण समिती आयोजित पत्रकार भवन येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्कार सोहळ्याचे आयोजन रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा शाखा परभणीच्या वतीने पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. जिल्ह्यासोबतच जिल्हा परिषदेचीही मान उंचावण्याचे काम केले आहे. यामुळे गुलमोहर कॉलनी सेलू येथील नागरिकांच्या वतीने जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग कार्य करणारे सय्यद हुसेन यांचा सत्कार 2 डिसेंबर सोमवार रोजी त्यांच्या निवासस्थानी जाऊन हार, शाल व पेढे देऊन करण्यात आला. या प्रसंगी जमा खान, रशीद खान इंजिनियर, निसार पठाण, शेख मौजम सर, हकीम कादरी, सिद्दीकभाई बागबान, हफीजुल्ला खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.